Hey guys, good morning, welcome to my new blog. तर आज मी करत आहे सकाळाच साडे अकरा वाजले, आत्ता साडे अकराचा टायमिंग झाला आहे आणि मी बाराच्या आधीच करत आहे म्हणून मी आज गुड मॉर्निंग म्हटलं. तर मी आज आंघोळ पाणी करून रेडी झाली आहे फायनली. तर आम्हाला जायचं थोडंसं बाहेर, विचार तर चालू आहे की डीमार्टला जायचं, कारण घरातलं थोडंसं सामान संपलं आहे, पण अजूनपर्यंत नक्की काही नाही आहे. बघूया काय होते तर समोर चालू आहे. पण तेजूचे कपडे शिवायचे आहे, म्हणजे मेन म्हणजे सानूचा ड्रेस शिवायचा आहे, कारण का सानूची करायची आहे आम्हाला लूट. तर त्याच्यामुळे
इकडे पडन ते खाली उतारून तू.
तर लूट करायची आहे, त्याच्यामुळे तिचा ड्रेस शिवत आहे तेजू वेळेवरती ब्लॅक कलरचा घेऊन. तिची इच्छा होती की ब्लॅक कलरचा घालून द्या म्हणून मग तिने नाही का कापड आणला आणि ते शिवत आहे. तर त्याच्यामुळे तिचं शिवून झालं तर जाऊ, कारण का मग सोबत सोबतच जाणं होते. तसं तर जायचंच आहे, कारण का घरचं सामान संपलं आहे आणि घरचं सामान काही काही गोष्टी अर्जंट आहे, तर त्याच्यामुळे जाणे तर आहे, पण बघूया काय होते. तर असं डीमार्टला जायचा विचार चालू आहे, गेलो तर. सो काहीच आमची झाली आहे फायनली तयारी आणि मी जशी रेडी होती तशी चालली आता, का वेळ नाही आहे तोंड धुवायला. आणि ही सानुडी बघा आईला घेऊन चल म्हणताय, आईच्या कडीवर जाऊन बसली आणि आई पाहिजे म्हणते. तर आईला कसं न्यायचं टू व्हीलरवरती सोबत सांगा, आणि ऑलरेडी लेट झालं. हे बघा,
जाणं धनताई आहे.
चल येत आहे का तू? नाही येत म्हणते आहे ही, येत नाही म्हणते.
जा माझा धनताई सोबत जा, काढ जा गाडी बिडी काढ येते.
आम्हाला जायचंय भाईगुईत, जाऊन काम करून घ्यायचंय. पाय सो आम्ही चाललो तर डीमार्टला, बघूया काय घ्यायचं. जास्त काही घ्यायचं नाही, पैसा छे नाही, बट थोडंसं काही अर्जंटली काम गरजेचं आहे, जसं की सोफ्याच्या वगैरे ते झालं, त्याच्यामुळे मग जायचं आहे. हो चल डीमार्टला घेऊन देतो तुला चिप्स, चल चल ये.
जा घेऊन देते जा.
आता आली, हे बघा डीमार्टला चिप्स म्हटल्याबरोबर आली.
मम्मा, हा मम्मा, हा बोल ना. बोल.
पळाली एकटीच.
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं.
चल झालं होते दीडशे रुपयाचे. ते शो शो मध्ये ठेवता पण येत नाही तर ते चालू करावं लागलं ना, लावावं लागलं.
काचेमध्ये आहे.
ते नाही म्हटलं मी, ते असं पॉट सारखं होतं आणि एक पाय असं हे आलं लोटस, लोटस मध्ये येते, लोटस मध्ये
हो.
ते वालं, ते वालं घेऊ घेतलं तर.
छान वाटतं की तिचे वन नाईन्टी नाईनचे शंभरचा एक पडला तो.
सानूला आण म्हणलं का?
आलीच नाही की ही अजून? सानू तिकडेच आहे अजून, पण आलीच नाही. याच्यात किती प puzzles eight eight puzzles in one age four plus. अबे तुझ्यासाठी नाही आहे हे, फोर प्लस मध्ये तू फोर प्लस नाही आहे. ए बाबू कामाचं घेणार रे, तुला नाही होत ना हे लाय लावते ना नाही तुला. इथे कोणतरी काढून पण ठेवले आहे.
बरं सुंदर वाटते.
ते सिंगल याचा एक काय माहिती नाही.
ठीक आहे.
हे काय, हे तर सर्वीकडे तर सारेकडे कॉमनच भेटते. असं काय ते हे वेगळंच आहे. ए बाबू बघशील ना मग चालतंय ना सानू आता. तर चॉपती खाती, चॉपती खाती.
शॉपिंग.
तू आईसाठी नाही तू म्हटली ना, आईला म्हटलं ना तू, आई तुझ्यासाठी फणी आणते हो का? सो आम्ही आलो घरी फायनली आता आणि आम्ही आणले हे वाले पिलोचे कवर. ताई हे टाकत आहे यामध्ये. तर हे बघा हे जे टाकले ते हे वाले आणले आम्ही पिलोचे कवर. तसे मला डीमार्टला वेगळे आवडले होते, पण मग जाऊ दे म्हटलं, मग मी हे वाले घेतले. कसे वाटत आहे? छान वाटत आहे ना, सुंदर वाटत आहे. तर आम्ही नवीन ट्रिक केली. आम्हाला याच्यासाठी खोळा वेगळा शिवायचा आहे अजून. हे कवर आहे तर खोळा अजून आतमध्ये शिवायचा आहे, कारण का ते व्हाईट आहे ना पूर्णपणे, हे वाले व्हाईट आहे ना तर मळून जाते मग. म्हणून मग आईने काय केलं, टेक्निक वापरली. आईने हे सध्याची पन्नी काढली नाही आहे आणि डायरेक्ट पन्नीसहित हे टाकत आहे आतमध्ये फिक्स.
जेव्हा वाटलं तेव्हा बनवून घेता येते याला.
हे बघा
त्यांनी काढून.
ही करत आहे ती फिक्स. आणि कसं वाटत आहे? छान वाटत आहे ना? आणि आम्ही सध्या याच्यावर तर घ्यायचं आहे. तर हे जे याचं जे कवर आहे ना सोफ्याचं, तर आम्ही तिथे विचारलं म्हणजे फाडून वगैरे, तर ते पण डायरेक्टली दोन हजारापर्यंत जाते म्हणे आपल्या याच्या सोफ्याच्या मापानुसार. तर ते दोन हजार आता सध्या राहू दे दोन हजार रुपये. सध्याचे हे जे घरच्या आधीचे होते हे आले तेच यूज करत आहे. किंवा मग अजून समोर जर भेटले थोडे कमी रेटमध्ये तर मग ते बघूया, पण आता सध्याचं होते एवढंच ठीक आहे. म्हणून मग हे कसं हे अशा सुतानं ठेवून आणि हे पन्नी पन्न्यामध्ये हे चांगलं नसतं वाटलं, त्याच्यामुळे याच्यावाले आम्ही घेऊन आले. सो गाईज, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि आम्हाला खूप सारा सपोर्ट करत चला. Bye bye.